हे सर्वात मोठं आपलं भाग्य आहे कारण का आज बैलाला खूप ठिकाणी मागणी आलेली कुठंतरी माणुसकीचा हिशोब येतो त्यांनीसुद्धा माणुसकी दाखवलेली त्यांनी एकच एक सांगितलेलं जवळपर्यंत मुंबईमध्ये बैल पळाले तोपर्यंत तो कैलासशी तो ता ता मोहनशेट राऊत यांच्याच नावाने बैल पळल तर आज पण दादा आपला भारत केसनी पुस्तकाव इंडिया केसरी हरण्यासोबत गाडी पाळली आणि खूप अशी म्हणजे वेगाचा काय भानच नव्हता हो चांगली फार छान अशी गाडी पाळली त्याच्यानंतर परत माझी पहिली शरद जितल्यानंतर परत माझी दुसरी शर सुद्धा जमलेली आहे आतिष पाटील शिजपाडा यांच्यासोबत आणि पाल्याचा बादल यांच्यासोबत माझी दुसरी शर्यत आहे आता ती गाडी पाळायला जातो तर दादा ड्रायव्हरबद्दल आणि सुट्टी मेकरबद्दल काय सांगा ड्रायवर हा माझ्या घरातला आहे काऊ ड्रायवर कारण का बऱ्याच वेळेस ज्या ज्या वेळेस काऊ ड्रायवर बसत नाही त्या त्या वेळेस गाडीजवळ हरल्यावर सर्वात दुःख काऊ ड्रायव्हरला होतं तो मला संध्याकाळी चार पण फोन करतो दादा असं झाला तसं झाला माझी खूप इच्छा असते काळूला बसवायची पण काय असतं कधी कधी दुसऱ्यांचा पायरा केल्यानंतर त्यांचाही सुद्धा ऐकायला लागतो त्यांचाही ड्रायव्हर बसवायला लागतो त्यांचा बैल त्यांच्या ड्रायव्हरच्या हातावर चांगला पळतो पण त्याच्यावर कुठेतरी माघार घ्यायला लागते ना तेव्हा काळूला आपण बसवत नाही पण काळू ड्रायव्हर आमचा अतिशय जिद्दीचा ड्रायव्हर आहे आणि आमच्या घरातला ड्रायव्हर आहे सुट्टी मेकर बद्दल का सुट्टी मेकर आज जालन्याचा त्यांचीच पोर असत आवी वगैरे ही चांगली पोर आवी आहे अजून विकास हे लखनला सोडणार आहे चांगली सुट्टी मेकर करतात दादा मतलब... काका प्रवीण भाऊ राऊत उपशहर प्रमुख आज ते तेही सुद्धा एक महाराष्ट्रातले चांगले असे जॉकी होते आणि ते सुद्धा नगरसेवक आहेत आणि वडिलांचा वारसा चालवण्यासाठी त्यांनी माझ्याकडे धुर सोपवलेली आहेत कारण का त्यांना बऱ्याच काळाचा राजकारणामध्ये त्यांना टाइम द्यावा लागतो त्यांनी आज सांगितलेले की दादाचं सा नाव हे कसं टिकेल हे तुम्ही सगळ्यांनी बघा आणि मी सुद्धा त्याच्यामध्ये इन्वॉल्व आहे दादाचं नाव आहे अजरामर झालं पाहिजे कारण का माझे वडील कैलासी मनशिराव दे बैलगाड क्षेत्रातले नामांकित बैलगाडा मालक होते बरोबर हे सर्व सर्वांना माहिती आहे तसेच आमचे पप्पांचे मित्र आज ते आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतात आमचे हरचंद काका असतील आमचे आप्पावारे असतील हे आणि विषय असा होतो की आज त्यांच्या मुलाबरोबर माझ्याबरोबर ते आज सोबत राहतात याच्या एवढा माझ्यासाठी अभिमान कुठला आहे कारण का माझ्या वडिलांबरोबर राहत होते आज ते त्यांच्या मुलाबरोबर राहत आहेत माझ्यासोबत तर हो मला सर्वात आनंद आहे दादांना एवढं मोठं पद आहे तरी ते तुमच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून तुमच्यासोबत खे शर्यतीनं प्रत्येक अड्ड्या देत आहे त्याबद्दल काय सांगण्यात आलं प्रवीण भाऊ हे राऊत कुटुंबाचं एक खांब आहे कारण का मौनशेत गेल्यानंतर माझे वडील गेल्यानंतर जे सर्व आमचं घरदार असेल सर्व राजकारण असेल सर्व आमचं प्रवीण भाऊ आमचं बरोबर कारण का घरामध्ये खंबीर नेतृत्व ज्या टायमाला मॉन शेट गेल्यानंतर बऱ्याचशा लोकांना वाटलं की राऊत कुटुंबही संपलेलं आहे तर ते आमच्या प्रवीण काकांनी परत नव्याने सुरुवात करून परत आईला माझ्या नगराध्यक्ष बनवलं घरात तीन नगरसेवक आणले पण राजकारणाचा वारसा बिझनेस असेल सर्वात तसंच त्यांनी तिथंच आणून ठेवलं म्हणजे जे जे सुरळीत गाडी चाललेली तिथंच परत एकदा त्यांनी आपलं सर्व विजयाची जी धुरा असतात ती तशीच राऊत कुटुंबाच्या हातात परत दिलेली आणि दादा नगरसेवक तीन घरात आहेत तुम्हाला आपण बैलगाडी क्षेत्रात शर्यतीचं पद आहे त्याबद्दल काय सांगणार त्याच्यासाठी अध्यक्ष संदीप भाई माली यांनी आणि माझ्या मुंबईनी सर्व ती मोहनशेफ गेल्यानंतर आकाश हा शर्यतीमध्ये असतो तर त्याला आपण कुठलं तरी पद द्यावा कारण का मोहनशेफच्या रूपात आपण आकाशला बघूया त्यासाठी मला रायगड ठाण्याने मला उपाध्यक्ष पद दिलेलं आहे आज तुम्ही बघता आम्ही पदाचा कुठलाही घर वापर न करता शर्यत जिंकलो तरी कुठेही जल्लोष करत नाही आणि शरद हारलो तर कुठंही कधी कोणाला दोन म्हणजे कधी कोणाला वाईट बोलत नाही कारण का हे बैलगाडी क्षेत्र आहे हा एंटरटेनमेंटचा खेळ आहे शेतकऱ्याचा जिव्हाळचा खेळ सर्वजण आपण एकत्र मिळून येऊन हा शोक करतो आणि शरद झाल्यानंतर जो आनंद होतो तो खूप वेगळा असतो कारण का पैशावर शरद नव्हता गुलालाची जी शरद असते गुलालाला महत्व आहे मुंबईमध्ये आणि तो गुलाल मिळाल्यानंतर जो आपला आनंद असतो शेर हा खूप मोठा असतो तर दादा काशीबद्दल काय सांगा खूप दिवस झाले काशी संपला ही चर्चा सगळीकडे चालू आहे मी बोलत नाही पण काशी संपला असं सांगतात पण तो मध्येच उठतो आणि डायरेक्ट गुलाल घेतो आणि सगळ्यांच्या तोंड बद्दल बंद करतो त्याबद्दल कसं असतं ना माणसाचं पण एक हे असतं बघा आता कधी कधी माणसाला दुखापत झाल्यानंतर तो बेड रेस्ट घेतो क्रिकेटरचा असेल तो बेड रेस्ट घेतल्यानंतर काही म्हणजे फिल्डर्स काय बोलतात हा फिल्डर संपलेला आहे तर त्याच्यानंतर तो रिकवर झाल्यानंतर परत खेळायला लागल्यानंतर परत त्याची चर्चा तशी होते तसंच काशीच आहे त्याला सर्वात असा प्रॉब्लम आहे लिगामेंटचा लिगामेंटचा प्रॉब्लेम असेल की बरेचसे अशी बैला फेल झालेली आहेत तरी पण तो त्याच्या स्वतःच्या हिंतीवर आणि जीवावर सुद्धा काशी पळतो पण आता काही कारण तर चार पाच शर्यतींनी मुंबईमध्ये जिंकल्या सर्व टॉपच्या शर्यती केल्या पण परत त्याच्या लिगामेंटला प्रॉब्लेम झाल्यामुळे एक शर्दी हरल्यानंतर आम्हालाही सुद्धा त्याचं दुखणं कळतं त्याच्यामुळे आम्ही परत त्याला कराडला माझा मित्र हर्षल पोळ याच्याकडे आम्ही परत बैल पाठवलेला आता सुंदर मैदानात दिसत नाही सर्वात मोठी खंत त्याच बैलाची आहे आज तो जर मुंबईमध्ये असता तर सर्वांचा एकदम कारण जी दोन हजार दोन हजार तेवीस चोवीसची जी सुरुवात झाली अतिशय <laughs> धुमाकूळ घातला होता सुंदरने आणि अचानक सुंदर मैदानात दिसण्याचं बंद झाला त्याबद्दल का आणि तुम्हाला म्हणतो त्याचं नाव घेतलं तर काटा येतो अंगावर कारण का बैलाला लंपी झाले खरतूक झालेलं आहे लाल म्हणतात जे खाटावर आणि आपल्या मुंबईला खरतूक पाहते बैलाच्या पोटात लाळ गेल्यामुळे बैलाला थोडा दम लागतो जास्त कारण का आज बैल एवढा स्पीडचा होता आतून जो हाय स्पीड आहे एवढा बैलाला मुंबईमध्ये कुठल्याच बैलाला नव्हता आणि जी जी शरद त्यांनी केलेली होती ती आमच्या जिद्दीची शर्यत केलेली आहे एकही शर्तीत पराभव नाही त्याचा प्रत्येक शर्यती विजय एक दोन अशा मोजून शर्यती असतील त्याची चुकी नसताना दुसऱ्या महिलाची चुकी तेव्हा तो शरद हरलेला कारण सात गाड्यात ता लास्ट टाइम आम्ही बघितलं सुंदर आणि काशी चुकार गुतून पण अतिशय चार ते पाच छकड्याने निर्विवाद वर्चस्व घेतलेला त्याबद्दल काय सांगाल घरची गाडी आपली वन बी एच के फ्लॅटला आपण पळवली होती कारण का आम्ही नियोजन केलं तर होतं दुसऱ्या बैलाचं मग त्या बैलाचा काहीतरी आजारी झाल्यामुळे मग तो कॅब पहिला कॅन्सल झाला काशीचा मग आम्ही आपली घरचीच गाडी पळवायची ठरवली जुकार गुंतून पण दादा एवढी गाडी पळाली स्पीड लागलेला घरच्या गाडीला दुसरी फेरी गाडी पास झाली होती पण काय झालं गाडी थोडी मागून लेट सुटली त्याच्यामुळे ना तर सेमी पास झाली असते तर जी गाडी सेमीला फायनल मारली सेमी मार जी गाडीनी सेमी पास केलेली त्याच गाडीनी फायनल मारलेली आहे काशीच्या सेमी मधली नाही शंभर टक्के ती जर गाडी सेमीचं पास झाला काशी शंभर टक्के फायनल सुद्धा आपलीच झाली दादा तर लखनबद्दल थोडं विचारतो ज्या बैलाबद्दल खूप अशी मागणी चालू आहे जो तो सांगतोय मला लखन सोबत पळायचंय लखन सोबत पळायचंय लखन सोबत पहायचं पण तो बैल तुमच्या दावणीला सध्या तुमच्या वडिलांच्या नावाने पळतोय काय अभिमानी याचा प्रश्न माझे काका प्रवंड होते खरंच खूप धन्यवाद आज या खिटकाली मैदानामध्ये येत असताना म्हणजे आज मैदानामध्ये मी आलो त्यानंतर मला ते पुन्हा पूर्वीचे दिवस आठवले तर मी आणि माझा दादा म्हणजे ह्याचे वडील मोहन फैलस्पी मोहन शेता आम्ही ह्या शर्थीला प्रत्येक ह्या खिटकाळीच्या अट्याला असतो आणि मी स्वतःच्या आखी होतो म्हणजे मी बैला हाकला जो आणि त्या टायमाला आमच्या सर्व घरातली ही जुनी मंडळी आहेत आमच्या अप्पा वारे असतील आमच्या संबर असतील ही म्हणजे त्या टायमाचे आमच्या खांद्याला खांदा लावून ज्या शर्यतींमध्ये उभे राहायचे तेच तसं आज पुन्हा ते तशा पंचमंडळ खांद्याचे छायाचित्र दिसतंय ते तसंच आहे आणि पुन्हा त्या त्या जोशाने जोमाने आम्ही करतो करतोय आमचा हा खेळ पन्नास वर्षाचा खेळ परंपरा आहे माझे आजोबा असतील माझे वडील असतील चवी असेल असो हाला की आम्ही राजकारणात असतो असल्या कारणाने मला टाईम कमी भेटतो शेतीमध्ये येण्यासाठी पण मग त्यासाठी आम्ही पूर्ण जबाबदारी राहुल पर्यावरण जबाबदारी आमचा लाडका पुत्र म्हणजे आकाशराऊ याच्याकडे सोपवलेली आहे आणि ती तो जबाबदारी अतिशय चोखपणे पार पाडत असतो याचा मला खूप आनंद वाटतो आणि अजूनमधून मला जर टाईम भेटला तर येत असतो आज पुन्हा लखन बैल आणि आज धारण्या हिंदी केसली बैल लखन बैलाचे जे मालक आहेत ते माझे चांगले मित्र आहेत सज्जराव मी त्यांच्याशी बोलणं केलं त्यांनी मला पहिल्या टायमाला पण बैल लगेच दिलं का भाऊ मुंबईमध्ये जर बैल पडणार तर तू तुमच्या नावाने बैल पडेल मागच्या टायमाला पण त्यांनी लगेच मला एका एका शब्दावर बैल सुद्धा बोनुली इथं शर्यती द्यायला आला की साताऱ्यामध्ये तो फायनल करून आला होता बैल एक नंबर केलेला तरी पण एक दोन दिवस फक्त त्याचा कालावधी होता का तो दोन दिवस फक्त त्याला गॅप भेटली त्याच्या बोनोली इथं पा दोन फेरे त्याच्यानंतर फक्त एक दिवसाचा आता फक्त गॅप आहे आणि एक दिवसाच्या गॅपमध्ये पुन्हा तो इंद्रकेपरी आणि आपला लखन पळाला आणि अतिशय सुंदर अशी शादत केली हा खूप आनंद वाटतो आणि ती जे आहेत आणि त्यांचे बंधू आहेत अतिशय प्रेमळ माणसं आहेत आणि खरं शब्द दिला तर दिला तसे तुम्ही जरसे बोलले का मुंबईमध्ये त्याला खूप मागणी आहे का मी ला दोन लाख देतो तीन लाख देतो पण मला एका फेऱ्याला माझ्या ह्या बाईलात द्या त्या बैलात द्या पण त्या व्यक्तीने तसं केलं नाही त्यांनी माझ्या शब्दाचा मान राखला आणि मला तो बेला दादा शेवटचा प्रश्न जो तुम्हाला पद आहे महाराष्ट्र बैलगाडी संघटनामध्ये काय भार आहे शर्य तुम्हाला शर्यती पण खेळायच्या आहे स्वतःचे पण बैल आहेत आणि हे पद पण सांभाळायचं आहे त्याबद्दल काय सांगा मग तुम्हाला सांगितलं ना पदाचं जेवढं <laughs> मुंबईने जे आपल्यावर पदाची जबाबदारी दिलेली आहे कारण का नेतृत्व दोन जिल्ह्यांचं करणं सर्वात मोठी गोष्ट आहे ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्हा ही खूप मोठी जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधून जर आपल्याला जर जर पदाचा जर उपाध्यक्ष पदाचा जर पद दिलं आहे तर ही सर्वात मोठी गोष्ट आहे पदाची आपल्याला कारण ग ठाणे रायगडमधला प्रत्येक माझा वेलगड क्षेत्र माझं शर्यती करणारा माझा भाऊ आहे भाऊ बंद करून आपण शर्यती सर्वांशी खेळल्या पाहिजेत आणि काय पदाचा कुठलाही आपण गैरवापर कधीच करत नाही कारण मी स्वतः पदाचा असल्या कारणा माझ्या सर्व मुलांना माझ्या भावांना सर्वांना सांगतो की आपण जिंकल्यानंतर जल्लोषा कमी प्रमाणात करा काही आवाज सुद्धा केला नाही तुमची शरद झाल्यावर आमचा हा जल्लोष असाच असतो आमची पहिल्यापासून माझे वडील असल्यापासून ते आत्तापर्यंत आम्ही कधीच जिंकल्यावर कधी हुरळून जात नाही आणि हरल्यावर कधी पळून जात नाही हा आमचा बैलगाड क्षेत्राचा नाद आहे आणि विषय काय असतो आपण आपल्या मुलांना सांगितल्यानंतर कारण का प्रवीण काका नसल्यानंतर मला सर्व जबाबदारी असते की आपली एवढी माझी माझं आमचा बारका प्रतीक असेल आमचा सागरदा असेल आमची सचिन असेल आमची सर्व टीम आमचं संदीप असेल एवढी आमची सर्व घरातली मंडळी ही आपलं माझ्या म्हणजे आता मेन नेतृत्व मी करतो तर माझ्या शब्दावर सर्वजण आपले असतात आणि एवढं घरच्यांचा सर्वांचा डोळा असतो की बा मुलं सर्व शर्तीला गेल्यानंतर आहेत त्याच्यानंतर आपल्याला सर्व लक्ष का तुतू ही भांडणं झाल्यावर लगेच तुतू मैम होत आणि कसं होतो आपण जल्लोष केल्यानंतर समोरचाही जल्लोष करतो मग त्याच्यामुळे आपण जल्लोष कसा कमी करायला थोडासा जल्लोष करून गुलाल टाकून विजयाचं जे बोट करून माणूस निघून जातो मग त्याने जल्लोष करणं खूप चुकीचं आहे तेवढा तेवढा जल्लोष करा जो आपल्याला सांगू एकच प्रश्न शेवटचा घरच्यांचा प्रतिसाद कसा आहे घरच्या आपल्या महिला असतील बहिणी ताई त्यांचा प्रतिसाद लेडीजचा प्रतिसाद कसा आहे सर तो प्रश्न त्याला विचारला पण उत्तर मी देतो त्याला प्रश्न केला पण उत्तर मी देतो कारण अतिशय आमचा दोनशे माणसांचा कुटुंब आहे दोनशे माणसं आहेत आम्ही सहा भाऊ आहेत आमचे अठरा एकोणीस कुटुंब आहेत असे भाचे आमचे दहा ते बारा बारा भाचे आहेत दीपक गायकवाड इथं असतील आमचे भाचे सर्वच जण म्हणजे अख्ख्या नात्यापोत्यातली सर्व लोकं पुरं ह्या शर्ती क्षेत्रामध्ये असतात दोनशे माणसांचा कुटुंब आणि संपूर्ण बदलापूर पूर्ण आकाश राऊतला पूर्ण जबाबदारी देत असतो आणि ती जबाबदारी तो अतिशय चोखपणे करत असतो हा की शर्यतींमध्ये उन्नीस दिवस होत असतो पण पुन्हा तो नव्याने विचार करत असो नव्याने तो प्लॅनिंग करत असो का भाऊ आपल्याला असं करायचं तर त्यांच्यामागं तुमचा मी पाठीमाग उभा असतो का चल तुला असं करायचं आहे ना आपण चला सर्वांनीची योजना आणि सर्वांचं एकमत असतो घरामध्ये सर्वांचं एकमत होतं का बाबा सर्वच मुलं एकत्र करतात का बाबा हा बैल घ्यायचा आहे किंवा हा बैल आपल्याला पायऱ्याला टाकायचा आहे अशा सर्व गोष्टी करत असतात घरामध्ये एवढी मुलं असताना त्यांच्या मैत्री मैत्री एवढी आताची तर खूप मैत्री ठाणार आहे गड जिल्ह्यामध्ये चांगले मैत्री आहेत त्याच्या ते मैत्रीपूर्व असताना सुद्धा कधी जल्लोष करत नाही कारण हीच बैलगाडी क्षेत्रामधली आमची घरामधली संस्कार आणि संस्कृती आम्ही जल्लोष हा हा करत नाही का समोरच्याला अशी चिडीला असा जल्लोष कधी करत नाही पहिली शर्ते आणि हा हार जीत असतेच आज हरले तो उद्या पुन्हा जीव चालेल दादा आजच्या शर्यतीबद्दल धन्यवाद आणि पुढच्या शर्यतीसाठी ऑल द बेस्ट धन्यवाद